कर्जदार शेतकरी अध्यक्ष महोदय, आता रणजित पाटील साहेब होते आपले पालकमंत्री अकोल्याचे, त्यांनी असं मस्त पत्र पाठवलं का आपलं कर्ज माफ करण्यात आलेलं आहे, तुम्हाला सन्मानपत्र दिलं. देवेंद्रजीचं सही आहे त्याच्यावर, देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि पालकमंत्री, कर्जमाफीचे प्रमाणपत्र हे माझ्याजवळ आहे. अनिल मधुकर मानकर माफच नाही झालं, तो चक्रा मारून आला. कारण काय झालं माहित आहे काय, फडणवीस साहेब होते तेव्हा शिवाजी महाराज योजना होती आणि आपण आलो, मग तुम्ही होते मंत्री, मी मंत्री होतो त्याच्यामध्ये राज्यमंत्री, तेव्हा आपण महात्मा फुले काढली. मग आपण दोघांना काय केलं माहित आहे काय, हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली होती बा योजना, मग त्याच्या आले काही आपण पैसे दिले नाही, तुमचं राजकारण आपल्या लोकांचं, आपण मोठे बदमाश लोक आहे. आणि मग आपण काय केलं, हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली शिवाजी महाराज योजना, त्याच्यात काही तरतूद केली नाही कर्जमाफीची, आणि मग आपण जाहीर केली तर त्याचे पैसे टाकून दिले तुम्ही. आता दोघंही मेले ना, महात्मा फुलेवाल्याले पुरेवाल्याले पैसे भेटले तुम्हाला, प्रतापराव खरं आहे ना हे, पंचवीस टक्के लोकांना पैसे भेटले नाही. तुम्ही आता हवामान तुमच्यावर पक्षाचं बंधन आहे, माल्यावर काही बंधन नाही आहे, काही विषय नाही आपला. जय रामकृष्ण हरी. तुम्ही खरं म्हणाले घबरावता, मला माहित आहे तुम्हाला तिकीट भेटणार नाही, वांदा होऊन तुमचा. आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय, तुम्हाला अध्यक्ष महोदय तुम्हाला माहित असेल, तुम्ही हिंगणघाट मधून आले अध्यक्ष महोदय, पंचवीस टक्के लोकांना ना महात्मा फुले भेटली ना शिवाजी महाराज भेटली. आता काय झालं, तुम्ही कसा गेम फसवला शेतकऱ्याचा, तुम्ही तलवार घेऊन उभे आहात, हम नाही देंगे पैसे. बँकवाले म्हणते तुला कर्जही माफ झालं नाही, तो म्हणते प्रमाणपत्र भेटलं ना मला, मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. तो म्हणते हे गेलं चुलीत फेकून दिले कागद या मानकरचे. अरे पैसे नाही आले तुझे, तुझं यादीत नाव आहे पण पैसे आले नाही. त्याच्यामुळे काय झालं अध्यक्ष महोदय, नीलचा दाखला भेटला नाही, दुसरं कर्ज भेटलं नाही, कुठं जाऊ, तुम्ही चारही रस्ते बंद करून टाकले शेतकऱ्याचे. पाप आहे ना हे, भरा लागल. तुम्ही जर याच्यावर निर्णय घेतला नाही दादा भाऊ, तर भरल्याशिवाय राहत नाही. खाली तो अतिरेक तो कहीं का खत्म होता है, वो नहीं रह सकता. यावर निर्णय घ्या. तुम्ही पन्नास टक्के म्हटलं होतं अधिक रेग्युलर कर्ज भरणारे कुठे साहेब आलेच नाही, हे द्यावं लागल. आपण चांगले निर्णय घेतले सरकारनं, आम्ही त्याच्याबद्दल बिलकुल दहा हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा तो पहिले पंचेचाळीस हजार होता, मग तो प-, आता वाजवली बेल. अपक्षमध्ये तर आम्ही एकटाच बोललो, तुमचं असंच आहे म्हणजे जसं सामान्य माणसावर हे पहा, पुरा अधिवेशनमध्ये तुम्ही बोलू दिलं नाही.
आहे आहे. बच्चू भाऊ, वेळेचं नियोजन आज करणं सर्वांचं खूप नावं खूप आहे, सर्वांनी बोललं पाहिजे, पण थोडस आपण
नाही ते तुमचं आमच्या कायदा हा गरिबासाठीच आहे अध्यक्ष महोदय, बड़े लोगों के लिए कायदा नहीं है, वो तो रास्ता निकाल ही देता है, काही विषय नाही आहे.
नाही नाही, सबके लिए, सबके लिए.
आणि मग अध्यक्ष महोदय माझं काय म्हणणं आहे का, तर काय म्हटलं होतं मी, का या सगळ्या याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, आता एक फायनान्स कोणती पतसंस्था आहे अध्यक्ष महोदय, हे अक्कलकोटची आहे. यानं दोन हजार चौदा मध्ये तेहतीस लाख घेतलं, नऊ वर्ष झाले, नव्वद लाख काढलं, नव्वद लाख. त्याचं घरच जप्त करून टाकलं. फायनान्स कंपनीवाले तर कोणाचं ऐकत नाही, चलता चलता गाडी उचलून टाकतं. बीजेपीचा असू दे का काँग्रेस असू दे का अजितदादाचा असू दे का जयंतराव पाटलाचा असू दे, हा चल चल गाडी वापस दे, काही काही त्याला नियमच नाही है. कलेक्टरला विचारा तो हमारे हाथ में नहीं है बोलते हो, वो फाइनेंस वाले है बोलते, म्हणजे पाकिस्तान से आहे क्या हो? विरोधी पक्षच राहणार नाही अशी अवस्था वाटतं. कदाचित ते जबाबदारी आमच्यावर येऊ शकतं. अध्यक्ष महोदय, विद्युतचा जर आपण विचार केला तर तुम्ही आम्ही सगळे ग्रामीण भागात आहे. लाईन आपण बारा चोवीस घंट्याचं बिल देतो, पण लाईन आठच घंटे भेटते. दादा ऊर्जा मंत्री होते, देवेंद्रजी पण ऊर्जा मंत्री होते, टोपे साहेब पण ऊर्जा मंत्री होते, ते आताच बोलले. चोवीस घंटेचं बिल कसं घेताय तुम्ही? विद्युत तर आठच घंटे देता ना. म्हणजे हा सरासरी अत्याचार शेतकऱ्यावर आपण सगळे पक्ष मिळून करत असतो. हे थांबवलं पाहिजे अध्यक्ष महोदय. बिल जर पूर्ण चोवीस तासात येतं तर आठ घंटे लाईन का देताय अध्यक्ष महोदय? रात्रीची लाईन नाही अध्यक्ष महोदय. रात्री शेतामध्ये जाणं, रात्रीची लाईट येतं, रात्री कसं जायचं, हा मोठे प्रश्न सध्या आहे. आपण अपघाताचा जर आकडा घेतला अध्यक्ष महोदय, अपघाती स्थळ तार जे आम्ही अध्यक्ष महोदय पाहतो आहे का एखादा शेतकरी जर ट्रॅक्टर घेऊन आपल्या शेतात चालू शकत नाही, पूर्ण झोल घेतली आहे तारेनं अध्यक्ष महोदय, तुम्हाला माहित आहे. तुम्ही जर काही शेतामध्ये काही गावामध्ये जर फिरले तुम्ही अध्यक्ष महोदय, तर घरावरून हातावर तार लागल्या जातं. हजारो लोक मृत्युमुखी पावले. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं वारले अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातला किटुकले नावाचा आमचा गृहस्थ सकाळी सहा वाजता जेव्हा शेतात गेला अध्यक्ष महोदय, इलेव्हन केव्हीचा करंट त्या अर्थिंगले लागला आणि अर्थिंगले लागल्यानंतर त्याला माहित नाही अध्यक्ष महोदय, सकाळी सात वाजता विद्युत विभागानं त्याचा खून केला अध्यक्ष महोदय. ना अधिकाऱ्यावर कारवाई आहे, कुठं आहे, कोणाचा अंकुश आहे अध्यक्ष महोदय?
हो राम कदम, कुणाल पाटील, जागेवर बसा, जागेवर बसा.
नवीन सभागृह अध्यक्ष महोदय
वैभव नाईक, जागेवर बसा.
आणि जयंतराव पाटील पाटील सारखे ज्येष्ठ सभा सदस्य करत असाल तर कसं होईल?
जागेवर बसा जितेंद्र आव्हाड.
अध्यक्ष महोदय, या घटनेकडे कुठेतरी जबाबदारी फिक्स केली पाहिजे ना. ज्याच्या एरियामध्ये हे सगळ्या घटना होते त्या अधिकाऱ्यावर कुठं कारवाई होत नाही. त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचं एक पाच लाखाचं चार लाखाचं मदत केली का तुम्ही त्या इतका स्वस्त केला गरीबाचा मृत्यू तुम्ही, तर चार लाख दिले म्हणजे विषय संपला तुमचा. आमदार खासदाराचं पोरग मरत नाही म्हणून आपण त्याच्या व्यथा ऐकून घेत नाही असं मला वाटतं. ते मतदाराचं पोरग मरते ना म्हणून तुम्हाला काही कदर नाही असं आहे. सत्ता चालवताना ह्या सगळ्या गोष्टी घोषणा करत असताना यावरही विचार करावा लागतो. छत्रपती शिवराय शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाले सुद्धा हात लागू नये या विचारानं राज्य चालवत होते, म्हणून निव्वळ छत्रपतीचं नाव घेऊन थोडं चालतं अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याकडून अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय का आपण सूचना ह्या तातडीनं दिल्या पाहिजे. मंत्री महोदयाकडून ह्या आम्हाला उत्तर आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, काही वेळेस आपण पाहतोय, पहिले एक जाहिरात पाहतो पाहत होतो आम्ही. अध्यक्ष महोदय, अमोल दूध पिता इंडिया अशी एक जाहिरात याची अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय जाहिरातीमध्ये बदल केला पाहिजे, दूध नाही जहर पिता इंडिया. अध्यक्ष महोदय, जर आज आपण व्यवस्था पाहिली तर दुधाचं संकलन किती होते, दूध निर्माण किती होते अध्यक्ष महोदय, आणि प्रत्यक्षात दूध वाटप किती होते. अध्यक्ष महोदय, इकडे सभागृह चालूच आहे,
आपसात बोलू नका.
तर तुमचा काही अजून वजन सभागृहामध्ये त्या सदस्यावर पडलेलं दिसत नाही आणि एक तर ते तुम्हाला मानत नसणार कदाचित.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, वारंवार सदस्य ऑब्जेक्शन घेत आहे, आपलं बोलू नका.
आव्हाड साहेब सारखे, जितेंद्र भाऊ आव्हाड, जयंतराव पाटील सारखे सदस्य जर आमच्या भाषणामध्ये तुम्ही असा खोळंबा निर्माण करत असाल तर आम्हाला तुमच्यावर चौकशी लावावं लागेल.
जागेवर बसा, जागेवर बसा. या आव्हाड साहेब, जागेवर बसा. इकडे या. जयंत पाटील साहेब या इकडे.
आता
जयंत पाटील साहेब इकडे या. बसा, इकडे बसा. आसनावर बसा म्हटलं मी. तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ लावू नका गुलाबराव.
चौकशीला घाबरून ते तिकडे जात आहे. बरं, धन्यवाद. किमान काही कोणाला ना कोणाला घाबरवत आहे. अध्यक्ष महोदय, चौदा करोड लिटर दूध आपण उत्पादन करतो आणि दर दिवशी आपण चौसष्ट करोड लिटर दूध आपण विकतो. मग हे दूध येतं कुठून अध्यक्ष महोदय? एवढे आम्ही अध्यक्ष महोदय थंडे झालो आहे. कुठं पैसे खायचं अध्यक्ष महोदय? हे मी म्हणत नाही अध्यक्ष महोदय, डब्ल्यू एच ओ म्हणतोय, त्यांनी चेतावणी दिली आपल्याला. आपण जर हे भेसळयुक्त दूध, भेसळयुक्त पदार्थ जर थांबवले नाही अध्यक्ष महोदय, तर सत्याऐंशी टक्के लोकांना कॅन्सर होऊ शकतं. आताच टोपे साहेबांना सांगितलं का कॅन्सरच्या रुग्णाला वेटिंगमध्ये राहावं लागते.
तुम्हाला आम्हाला होत नाही, कारण तुम्ही आम्ही चांगलं खातो अध्यक्ष महोदय, व्हिटॅमिन घेतोय, प्रोटीनही खातोय, गरीबाला ते भेटत नाही. तुम्हाला थोडंसं आजार गिजार लवकर होत नाही, पण गरीबाले मात्र लवकर होतं अध्यक्ष महोदय. याचे परिणाम जर अध्यक्ष महोदय जर आपण पाहिले तर आज धर्मजातीची लढाई आपल्या समोर आणल्या जातं गुलाबराव, की हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है. खतरे में तो दूध के वजह से आ रहा है भैया. लोक धर्मापेक्षा, जाती धर्माच्या भानगडीपेक्षा या भेसळयुक्त दुधानं जास्त मरणार आहे. कोणासोबत भांडणार तुम्ही आणि कोणता झेंडा घेऊन भांडणार? भगवा, हिरवा, निळा, तिरंगा झेंडा घेऊन लढण्याची गरज आहे गुलाबराव.